आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बारमध्ये वेटरसोबत झालेल्या वादातून बँक व्यवस्थापकाचा खून, कबनूरजवळ डोक्यात घातला दगड, चौघांना अटक. कोल्हापूरच्या इचलकरंजीतील कबनूर येथे मुख्य मार्गावर मध्यरात्रीच्या सुमारास एका तरुणाच्या डोक्यामध्ये दगड आणि सिमेंट पाईप घालून निर्घृण खून करण्यात आला. अभिनंदन जयपाल कोल्हापुरे असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली. बारमध्ये वेटरसोबत झालेल्या वादातून हा खून केल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी पंकज संजय चव्हाण, रोहित जगन्नाथ कोळेकर, विशाल राज लोंढे आणि आदित्य संजय पवार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या खून प्रकरणातील चौघा आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवघ्या काही तासात अटक केली. Bureau report, Janshakti news 18.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.